काळी दौलत येथे गणपती विसर्जन मिरवणुकीत अडथळा निर्माण करणाऱ्यावर गुन्हा दाखल. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काळी दौलत येथे गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत अडथळा निर्माण करणाऱ्या युवकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दीपक सुभाष काळसरे व काळी दौलत असं गुन्हा नोंद झालेल्या युवकाचे नाव आहे. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी काळी दौलत येथे गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती. या विसर्जन मिरवणुकीत मुंगसाजी महाराज मंदिर काळी दौलत जवळील श्रीकृष्ण मंडळातील सदस्यांना मिरवणूक पुढे घेण्यासाठी सांगितले असता मंडळातील सोबत असलेला दीपक काळसरे याने आम्ही गाडी समोर काढत नाही, आम्हाला डीजे लावू दिला नाही, गावात शांतता कशी राहते ते पाहतो असे म्हणून जाणीवपूर्वक गणपती विसर्जन मिरवणुकीत व्यत्यय आणून सार्वजनिक कार्य पार पाडत असताना शासकीय कामात अडथळा निर्माण केला. त्यावरून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे पोलीस उपनिरीक्षक रवी चव्हाण यांचे लेखी तक्रार दिली. त्यावरून भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे एकवीस अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा नोंद करण्यात आला.